Panjabrao Dakh हे ना हवामानशास्त्रज्ञ ना कुठल्या हवामान खात्यातील अधिकारी, एका सर्वसामान्य घरातील शेतकऱ्यांचा मुलगा. मात्र तरीही डख यांनी बांधलेले अंदाज कधी खरे ठरले तर कधी खोटे. पण आता हेच डख राजकारणाचा अंदाज बांधण्यासाठी मैदानात उतरलेत. परभणीतून वंचित बहुजन आघाडीने उमेदवार बदलला. बाबासाहेब उगलेऐवजी पंजाबराव डखांना उमेदवारी जाहीर केली. पण नेमक्या कोणत्या निकषावर? ना राजकीय पार्श्वभूमी ना कोणत्या पक्षाचा अनुभव. मग पंजाबरावांनी नेमकी कोणती समीकरणे मांडली? तर पंजाबरावांच्या मते परभणी लोकसभेत काही पक्षांचे उमेदवार हे नवे चेहरे असणार तर काहींचे जुने, त्यात मीही, त्यामुळे मतांची विभागणी होणार, याचाच फायदा मला मिळू शकतो असा अंदाज डखांनी मांडला. दुसरी गोष्ट म्हणजे वंचित बहुजन आघाडीने मला उमेदवारी जाहीर केली, त्यामुळे वंचितच्या मतांपासून मी वंचित राहण्याचा प्रश्नच उरत नाही. त्यात MIMला देशात आणि राज्यात भाजपचं नेतृत्व मान्य नाही, त्यामुळे त्यांची मतेही मलाच मिळणार यात डाऊट घेण्याचं कारणच नाही. दुसरीकडे मी मनोज जरांगे पाटलांची भेट घेणार आहे. मराठा समाजाने मला पाठिंबा द्यावा अशी विनंती मी त्यांना करणार आहे. आता राहिला मुद्दा शेतकरी बांधवांचा, तर त्यासाठी मी पायाला भिंगरी लावून दारोदारी फिरणार आहे असा अंदाज डखांनी मांडला. असं असलं तरी दुसरीकडे महाविकास आघाडीकडून संजय जाधव आणि महायुतीकडून महादेव जानकर असे स्टार उमेदवार डखांसमोर असणार आहेत. एकूणच काय तर पाऊस पडणार की नाही पडणार याचा अंदाज बांधणाऱ्या पंजाबराव डखांना मात्र आपल्या पारड्यात किती मतं पडणार याचा अंदाज बांधता येणार नाही, कारण ते हवामान तज्ज्ञ असले तरीही राजकीय तज्ज्ञ नाहीत. मात्र पंजाबराव डख यांच्या पारड्यात किती मतं पडणार याचा निर्णय जनतेच्या हाती असणार आहे हे नक्की. अर्थात निवडणूक निकालापर्यंत पंजाबराव डखांनी आपल्याला किती मतं पडतील याचा अंदाज बांधायला काही हरकत नाही. पंजाबराव डख हे एका सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेले, त्यांनी गरिबीचे चटकेही चांगले सोसलेले, त्यामुळे पंजाबरावांना शेतकऱ्यांचा कळवळा येणं यात दुमत नाही. पंजाबराव डख यांच्या मते शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव नाही, योग्य मोबदला मिळत नाही. कापूस असेल, गहू असेल, डाळ असेल यांसारख्या कुठल्याही शेतमालाला हमीभाव मिळत नसल्याने शेतकरी संकटात सापडत चाललाय. पण कोणतेही राजकारणी शेतकऱ्यांचा आवाज संसदेत पोहोचवायला तयार नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न मी ताकदीने मांडून त्यांना न्याय मिळवून देऊ शकतो असे पंजाबराव डख म्हणतात. पण हे केवळ बोलून चालत नाही, तर राजकारणात उतरता वेळेस पाठबळही तेवढंच महत्त्वाचं असतं. असे अनेक राजकारणातील अपडेट्स आम्ही रोज तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, त्यासाठी sarkarnamaला नक्की सबस्क्राईब करा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.